Hello, welcome to my channel Life with Payal daily गप्पा टप्पा. आज बघा ना किती सुंदर असं वातावरण झालेलं आहे. आकाशात ढग कसे पसरलेले आहेत. त्याचबरोबर आपण माझा डेली ब्लॉग शेअर करणार आहोत. त्या ब्लॉगमध्ये मी आज घराची डीप क्लिनिंग करणार आहे. त्याच्यामध्ये पहिला मी स्टार्टिंगला हॉल आवरण्यात घेणार आहे. हॉल आवरून झालं की आपण किचनकडे वळूयात. मुलांनी बघा ना कसा हा पसारा टाकलेला आहे. त्याच्यामध्ये छोट्या छोट्या बारीक बारीक अगदी छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या त्या उचलून ठेवल्या आणि त्या वस्तू मी स्टडी टेबलवरतीच ठेवल्या, कारण हा बेड आवरून झाला की स्टडी टेबलवरून ज्या त्या वस्तू जागेवर ठेवणं लगेच शक्य होईल. तिथं स्मार्ट वर्क केलेलं आहे मी, कारण इथली एक एक वस्तू उचलून तिथं ठेवण्यामध्ये तेवढाच वेळ जाणार आहे, त्यामुळे वेळेची बचत होणार आहे माझ्या. मग हे सर्व आवरून झाल्यानंतर हॉल एकदा क्लीन झाला की किचनमधलं जे काही साहित्य आहे ते हॉलमध्ये सगळं बसून जातं. आणि स्वरा आली की तिलाही रिकामं होतं बसण्यासाठी, ती तिची स्टडी करत बसते. हे बघा सर्व जे काही टॉवेल्स होते ते मी गॅलरीमध्ये टाकले, आता झाडून घेतलेले. ॲक्च्युली आमची ही वन आर केच रूम आहे, आम्ही रेंटने राहतो. स्वतःचं होईल तेव्हा होईलच होईलच नक्की, आम्ही प्रयत्न करतोय त्याच्यासाठी. ते झाल्यावर तुम्ही असालच पाहायला. आता चला किचनची क्लिनिंग करणार आहे. ते किचनमधला जो काही पसारा आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला मी म्हटलं होतं ना, इथे मी स्टडी टेबलवर प्रत्येक गोष्ट ठेवलेली आहे, त्यांच्या बारीक बारीक गोष्टी सगळं जे काय असेल ती मेकअपचंही काढते. तिला खूप मेकअपची आवड आहे, म्हणजे जास्त काही नाही, कंगवा वगैरे म्हणजे स्वतः स्वतःचं पावडर लावते किंवा केस विंचरते. पण मला सांगायला येतं की मम्मा पहा मी कशी तयार झाले असं तसं. परत ती काही व्यवस्थित आवरत नाही, पण परत सगळं तिचं मलाच आवरावं लागतं. आणि हे त्यांचे जे काही स्टडी केलेले सगळं वरतीच ठेवलेलं होतं, ते सगळं आता आवरून घेते. एकदा हा हॉल क्लीन झाला की टेन्शन गेलं. एकच रूम राहते आणि ती रूम म्हणजे त्याला मला दोन दिवस जाणार आहे, तुम्हालाही जात असतील. कारण डीपमध्ये किचन क्लीन करायचं म्हटलं तर कोपरा ना कोपरा साफ करावा लागतो. प्रत्येक गोष्टी त्यात आपलं धान्य असेल ते धान्य आधी वेगळं करून घ्यावं लागतं, सगळं रिकामं करून घ्यायचं, प्रत्येक कोपरा ना कोपरा साफ करून घ्यायचा, नंतर तो धुवायचा पुसायचा, असं बऱ्याच काही गोष्टी आहेत. तर हे मी आहे ना जेव्हा जॉबला जात होते ना तेव्हा मी केलं होतं. ॲक्च्युली त्याच्यानंतर मला वेळ मिळालाच नाही, क्लासेसही होते आणि तसं वरून आपण आठवड्याला करतच असतो, पुसणं वगैरे या त्या गोष्टी चालूच असतात, परंतु पूर्ण डीपमध्ये किचन क्लीन म्हणायची वेळ आली आत्ता. आणि आत्ता बाप्पाही येणार आहेत, त्याच्यामुळं मला कारणही मिळालेलं आहे. ॲक्च्युली आमच्या घरामध्ये बाप्पा बसवत नाहीत, मम्मीकडे असतात, गौरी गणपती असतात तिकडे, तिथे आम्ही जातो. माझी इच्छा आहे बसवायची, एकदा माझं स्वतःचं घर झालं की मी त्यावेळेस गौरी गणपती दोन्ही घेऊन येणार आहे मम्मीकडून, मम्मी देणार आहे. चला आत्ता मी आता किचनमध्ये आलेले आहे. मला आता सगळं काढायचं आहे, परत काढून व्यवस्थित ठेवायचं आहे. ॲक्च्युली जागा नाही पुरत आहे.
आता हे सगळं काढून झालं की इथे ना मला <laughs> इथे पैसे मिळालेले आहेत. मी <laughs> असेच पैसे कुठे ठेवते, तुम्ही सांगा कुठे ठेवता का तुम्ही? स्टार्टिंगला खरं तर एका गोणीत बसेल एवढाच आमचा पसारा होता, नंतर हा एवढा सगळा वाढलेला आहे. अगदी दोन ग्लास दोन तांबे असंच सगळं काही आमच्याकडे होतं, काहीच नव्हतं आमच्याकडे. स्टोव होता त्यावेळेस आम्ही म्हणजे आमच्या संसाराची सुरुवात केलेली होती. त्यानंतर या गोष्टी सगळ्या आलेल्या आहेत. वेळ कोणासाठी थांबत नसते, वेळेच्या मागे सर्वजण पळत असतात, तेव्हाच आपण कुठे जाऊन यशस्वी होतो. तर आम्हाला म्हणजे एवढं स्ट्रगल केलेलं आहे आत्तापर्यंत इथे येण्यासाठी. खरं तर आम्ही दोघंच असतो आणि दो जे काही केले ते आम्ही दोघांनीच केलेलं आहे. याच्यामध्ये माझ्या मिस्टरांचा खूप मोठा वाटा आहे, कारण मला आहे ना जे काही माझं शिक्षण बाकी होतं, ॲक्च्युली आमचं लग्न कशा पद्धतीने झालं ते तुम्हाला आम्ही नक्की एका ब्लॉगमध्ये सांगेल, दोघे बसून सांगेल. आणि हा काही संसार आहे आमचा, तो आम्ही कसा उभा केला, मुलं आम्ही स्वतः कसं स्टेबल झालो आणि त्याच्यानंतर आम्ही मुलांकडे त्यांना कशी प्रायोरिटी देतो, ह्या प्रत्येक गोष्टी तुम तुम्हाला आमच्या पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच कळतील. आत्ता ही माझी संसारासाठी असलेली धावपळ, याच्यामुळे मी सगळ्याच गोष्टी सोडून देते. माझं जे काही असतं ना, हां मी घरात बसून आहे ना ह्या सर्व गोष्टी करते, जे काही घरात बसून पॉसिबल होईल त्या सर्व गोष्टी करते. मी ॲक्च्युली दोन महिने ना जॉबला पण गेले होते, पण त्यात कसं झालं मुलांकडे लक्ष द्यायला कोण नाही आणि त्याच्यामध्ये स्वरा ही लहानच लहान आहे आणि फ्रेंडच्या घरी ठेवलं होतं, ॲक्च्युली डे केअर म्हणूनच ठेवलं होतं तिला तिथे, पण ती तिथलं अक्षरशः पाणीही पित नव्हती. ती मम्मा आल्यावरच सगळ्या काही गोष्टी करन, त्याच्यामुळे मग त्या टेन्शनमध्ये मी होते, म्हणून तो जॉब सोडून दिला. म्हणून आता घरी मी क्लासेसही स्टार्ट केलेले आहेत. घरी बसून काही ना काही आपलं चालत राहतंच आणि त्याच्यामध्ये हे आपलं म्हणजे नवीन ही माझी सुरुवात आहे. आता चला या गप्पा आपण नंतर मारूच, आता किचनच्या डीप क्लिनिंगविषयी बोलू. आता हे जे काही मी करते एकदम माझं फास्ट चाललेलं आहे. आणि इथं स्वरा ॲक्च्युली तिला मी घेऊन आले होते, साडेबारा वाजून गेले होते आणि त्याच्यामध्ये निम्मं माझं काम झालेलं होतं. मी एक गोष्ट नक्कीच सांगेल, घर स्वतःचा असो किंवा भाड्याचा असो, क्लीन करून राहणं म्हणजे त्या घरामध्ये आपण राहतोय, क्लीन करून राहणं किंवा ते तसंच ठेवून राहणं तो ज्याचा त्याचा प्रश्न असतो. पण मी आजपर्यंत जेवढ्या काही माझ्या चार पाच रूम्स झाल्या त्या सर्व रूममध्ये मी स्वतःचा असल्यासारखंच राहिले आणि आत्ताची जी रूम आहे ती माझ्यासाठी खूप लकी आहे. आणि जे काय आमचे ओनर आहेत, अगदी दुसऱ्या रूममध्ये कसं झालं होतं की तिथे पाहुणे चालत नाही, असं नाही तसं नाही, पण या रूममध्ये कसं आहे ते काका म्हणतात की हे तुमचं स्वतःचं आहे, तुम्ही लक्ष द्यायचं, तुम्ही सगळं करायचं, या सर्व गोष्टी त्या बोलतात आणि विश्वास ठेवून बोलतात.
यामुळे कुठल्याही प्रकारचं टेन्शन या रूमवरती आम्हाला नाही आहे, स्वतःचंच असल्यासारखं आहे हे आमचं. हे माझे भांडे खूप सारे आहेत. मी स्टार्टिंगला आधी सगळे स्टीलचे भांडे घासून घेतले, त्याच्यानंतर जी वेळ आली ती जर्मनच्या भांड्यावर. ॲक्च्युली जर्मनचे जास्त नाही आहेत, पण त्याच्यामध्ये कसे मी आहे ना एक भैया पावडर आहे ती वापरते. ती वापरली ना जास्त जोर लावायची पण गरज नाही आहे, भांडे अगदी चकाचक पांढरं शुभ्र निघून जातात. आणि स्टीलच्या भांड्यांसाठी मी आहे ना विम लिक्विड आपलं आहे ना ते यूज करते, त्याच्यामुळं अगदी स्वच्छ निघतात. आता इथं हा म्हणजे जास्त काही धूळ नव्हती, ॲक्च्युली येते ती धूळ खिडकीमधून, कारण बॅक साईडला सगळं ओपनच आहे त्याच्यामुळे येते. पण मी माझं काम झालं की खिडकी लावून टाकते मग, आणि मी पुसूनही घेते, त्याच्यामुळं काही एवढी काही घाण नव्हती. पण ॲक्च्युली जी डीप क्लिनिंग करायची होती ना मला ते खिडक्यांपासून आणि जे काय आपले किचनचे किचनच्या खालच्या ज्या कडाप्प्या आहेत त्याच्यामधली करायची होती, कारण तिथे जे काही किडे वगैरे असतात ते तिथे असतात. तसं नाही आहे घरात काही, पण तरीही मी माझ्या समाधानासाठी ही प्रत्येक गोष्ट करत असते. आणि हे <laughs> चढणं वगैरे मी घरातले सर्व कामं करताना ज्या काही मोठ्या वस्तू ठेवायच्या असतील किंवा काही मला चेंज करायचं असेल तर मी स्वतः ते एकटीच करते, <laughs> कोणाचीही मदत न घेता. कारण हजबंड जर एकदा सकाळी गेले की ते संध्याकाळीच येतात. मग या मला सर्व गोष्टी आहेत ना जिथल्या तिथं म्हणजे ठेवायला आवडतं की नाही बाबा आपण एकट्यानेच हे सगळं करायचं, करून टाकायचं ना, आता एवढ्या वेळेमध्ये हे सगळं झालंच पाहिजे, हा माझ्यासाठी टास्कच असतो. मग हे स सर्व म्हणजे हे झटकून वगैरे घेण्यासाठी मला तीनच वाजले. त्याच्यानंतर जो काही पसारा होता, मी काय म्हटलं तुम्हाला एका दिवसामध्ये किचन पूर्ण डीप क्लीन होतच नाही, बारीक बारीक गोष्टी असतात, अगदी नळापासून प्रत्येक प्रत्येक गोष्टी असतात. त्याच्यामुळं मी भांडे वगैरे सगळे घासून ठेवले, ते सुकल्यानंतर हे सग सगळं क्लीन करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मला जवळपास मांडायला सात वाजले होते आणि मी पूर्ण काही भांडे फळीला लावलेच नव्हते, त्याच्यामधले निम्मे काही भांडे तसेच राहिले होते, ते मी दुसऱ्या दिवशी ते लावून टाकले. मी ॲक्च्युली त्याचा घेईलच मी व्हिडिओ, कारण आत्ता हॉल निम्मा क्लीन करायचा राहिलेला आहे. श्रेयस इथे आला होता स्कूलमधून आणि त्याच्यानंतर त्याचं चाललं होतं मम्मा मी तुला काय हेल्प करू का. मग तो आला, मी त्याला खूप आहे ना ही आवड आहे, म्हणजे मम्माला काहीतरी व पाणी वगैरे द्यायचं किंवा वस्तू तिच्या हातामध्ये द्यायच्या, म्हणजे नंतर सांगायला मोकळा की पप्पा मी हिला मदत करू लागलो, म्हणजे अर्धा वाटा ह्यांचा. आणि स्वराचंही मध्ये मध्ये चाललं होतं. ॲक्च्युली होते बरं का मुलांची हेल्प, मी जरी आता इथं वरती असले तर खालून जी काही वस्तू घ्यायची असेल तर ते पटकन ते देतात.
आणि त्यांच्यामुळे माझं खरंच लवकर झालं. हा किचन तर आवरून झाला आणि सगळी भांडे ही मी हॉलमध्ये ठेवली होती, त्याचा व्हिडिओ तुम्हाला पुढे दिसेलच. अगदी पाय ठेवायला पण जागा नव्हती. हॉल काय आमचा एवढा मोठा नाही आहे, पण मला वाटतं ही माझे भांडेच जास्त आहेत. ते आता काय करायचं, लागतात. मला आहे आवड, भांड्यांची आवड आहे. मी प्रत्येक गोष्ट मला कुठली आवडली ना मी ती घेणार म्हणजे घेणार, भले मी त्यांना सांगणार नाही, पण ती वस्तू मी आधी घेऊन ठेवणार. त्याच्यानंतर मग पाहिल्यानंतर सांगायचं, हा मी तेव्हा घेतली होती, तुमच्या लक्षात नाही आहे म्हणून. तर हे माझं असं हे चालूच असतं. घर असं जरा क्लीन केलं ना त्याच्यानंतर दोन तीन दिवस असा उत्साह येतो की नवीनच आपण असं काहीतरी केलं आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट केल्यानंतर असं आपल्याला वाटतं की बाबा आता हे करायचे, आता सगळं क्लीन आहे आपलं, आता सण आलेले आहेत, तुमच्याही घरात ही तुमची अशी धावपळ चाललेलीच आहे, हे असं क्लिनिंग चाललेलंच असणार आहे. कोणाकोणाच्या घरामध्ये गौरी येतात नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही माझे ब्लॉग कुठून पाहताय हेही तुम्ही सांगा. ही अशी सर्व स्वच्छता केल्यानंतर घर अगदी प्रसन्न वाटतं आणि आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं आहे. मुलं जर घरात असले तरी ही स्वच्छता होतच राहते. हा असा आज माझा अवतार झाला आहे, त्याला तुम्ही इग्नोर करा. म्हणजे आपण काम करत्या वेळेस आपण स्वतःकडे काही लक्ष देत नाही, त्या कामामध्येच बिझी असतो. हे प्रत्येक गृहिणीचं होत असतंच, ते तर चालत राहणारच. हा बघा, हे बॅक साईडला जे मा नारळाचं झाड दिसते ना ते खूप सुंदर आहे. मला एवढं आवडतं ना, म्हणजे आपली खिडकी उघडल्या उघडल्या समोरच ते दिसतं आणि हवाही खूप छान येते, अगदी प्रसन्न असं वातावरण वाटतं इथे मला. आता हे माझं एकच राहिलं होतं लास्ट, ते हत्ती गेला आणि शेपूट राहिला असं झालं होतं. शेवटी शेवटी मला एवढा कंटाळा आला होता घासायचा, म्हटलं मी उगाचच, आणि त्याच्यामध्ये माझी तब्येतही एवढी व्यवस्थित नव्हती. हे तुम्ही बघू शकता किती हा पसारा, ते भांडे पाहिलेच असतील, ते सगळे मी हॉलमध्ये ठेवले होते. हा इथे माझा आता किचन पूर्णपणे क्लीन झालेला आहे. त्याचबरोबर हे निम्म्या ज्या काही जे काही भांडे आहेत सुकलेले मी ते निम्मेच लावलेले आहेत, पूर्ण काही लावलेले नाही आहेत. तो दुसरा दिवसच जाणार आहे, कारण आत्ता लगेच लावणं मला तरी वाटतं की ते सुकून ज्या त्या काही गोष्टी असतात की त्यांना सुकून द्यायची गरज असते, त्याच्यामुळे मी त्या तशाच ठेवल्या. आणि कसं झालं, मला बड्डेला जायचं होतं, एक आमंत्रण आलेलं होतं. ही जी तुम्हाला दिसतीये ती रील स्टार आहे, ॲक्च्युली ती बंजारामधली रील स्टार आहे. रील्स खूप ती छान करते. तिच्याच फ्रेंडच्या मुलाचा बड्डे होता, त्यांनी मलाही बोलवण्यासाठी आमंत्रण दिले होते, त्यांनाही तो नक्की घेऊन ये म्हणून. आणि मग आम्ही त्या बड्डेसाठी निघालो. तिने आधीच मला कॉल करून सांगितलं होतं की आवरून बस, मी तुला घ्यायला येते म्हणून. इथं माझी बडबड चालली होती, मी तिच्याबद्दलच तुम्हाला सांगत होते. तीही ब्लॉग करायला चालू करणार आहे, तिलाही तिचेही तुम्ही ब्लॉग बघा आणि तिची इन्स्टा I D मी खाली टॅग करेलच, जाऊन बघा. ते घरापासून अगदी जवळच त्यांचं घर होतं जिथे आम्ही बड्डेला जाणार होतो तिथे. ही मागेच कोणतरी तिला भेटलं होतं, तिला बोलत थांबलो. आमचं कसं होतं ना, बाहेर पडलं की कोण ना कोण भेटत राहतं आणि आमचा स्वभाव असा आहे, बोलल्याशिवाय आम्हाला राहत नाही. ज्या कोणत्या ठिकाणी थांबेल आम्ही तिथे पाच ते दहा मिनटं सहज निघून जातात.
इथे आम्ही जस्ट आता पोहोचतोय. इथे गेल्यानंतर बड्डेला स्टार्ट झाला होता आणि स्वरा बघा कशी मध्ये मध्ये करते ती. चला, आज आपल्या गप्पा खूप झालेल्या आहेत. मी ब्लॉगची एंडिंग इथेच करते. तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येईल. पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे. Okay, bye.